नमस्कार, मी वृषाली पाटील मुंबई राऊंडअप मध्ये आपलं स्वागत करते आणि सुरुवातीलाच मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. मुंबईकरांवर कोणताही आता अतिरिक्त कराचा बोजा मुंबई महापालिकेने टाकलेला नाही आहे. मुंबई महापालिका आयुक्त अजय मेहता यांनी 2019 आणि 20 या आर्थिक वर्षाचा 30,692 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. मेहता यांनी सोमवारी स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव यांना हा अर्थसंकल्प सादर केला.
मुंबई महापालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी 2019 आणि 20 या आर्थिक वर्षाचा 30,692 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. मेहता यांनी सोमवारी स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव यांना अर्थसंकल्प सादर केला. मुंबई महापालिकेनं रुग्णालय, शाळा, रस्ते, coastal road आदी पायाभूत सुविधांसाठी भरीव निधीची तरतूद करण्याबरोबरच कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठीही तरतूद केलेली आहे. महापालिकेनं कोस्टल रोडसाठी 1600 कोटी रुपयांची तरतूद केली. गोरेगाव मुलुंड जोड रस्ता 100 कोटी रुपये. मुंबईतील 370 किलोमीटरच्या रस्त्यांची सुधारणा यासाठी 1520 कोटींची तरतूद करण्यात आली. मालाड, महालक्ष्मी आणि देवनार येथील पाळीव प्राण्यांच्या शवदाहिनीसाठी 11.50 कोटींची तरतूद झाली. पशुवैद्यकीय आरोग्य खात्याकरिता 35.60 कोटींची तरतूद. पुलांच्या दुरुस्तीसाठी 108 कोटी. क्रीडांगणं, उद्यानं, दवाखाने, रुग्णालय, स्मशानभूमी, अग्निशमन दल, मंडई, रस्ते यांसाठी 3323 कोटी. वाहनतळ प्राधिकरणासाठी 3 कोटींची तरतूद. 9 प्रसूतीगृहात मध्यवर्ती मेडिकल गॅस प्रणाली पुरवण्यासाठी 1.75 कोटींची तरतूद. गोवंडी येथील नॅशनल प्लाझ्मा फ्रॅक्सिनेशन सेंटरच्या पुनरुत्थानासाठी 25 लाखांची तरतूद. भटक्या मांजरींचं निर्बीजीकरण करण्यासाठी 1 कोटींची तरतूद. प्रवाशांसाठीच्या योजनांसाठी 34.10 कोटींची तरतूद. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या निवासी वसाहतीच्या दुरुस्तीसाठी 10 कोटी. बेस्टमधील सुधारणांसाठी 34.10 कोटींची तरतूद. मुंबईतील रस्ते दुरुस्तीसाठी 1520 कोटींची तरतूद. सायन कोळीवाडा महानगरपालिका कर्मचारी निवासस्थानाच्या पुनर्बांधणीसाठी 50 लाख रुपयांची तरतूद. नागरिकांना उत्तम प्रकारच्या आरोग्य सेवा पुरवण्यासाठी महापालिकेच्या रुग्णालयाकरिता भरीव तरतूदही करण्यात आली आहे. 2018-19 मध्ये आरोग्य सेवेसाठी 3601.86 कोटी रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली होती. यंदा नवीन रुग्णालयाची उभारणी आणि उपकरणाचा दर्जा सुधारण्यासाठी 4151 कोटी रुपयांची तरतूद. गेल्या वर्षीच्या तुलनेत 15% वाढ इतकी आहे.
महापालिका रुग्णालयांसाठी तरतूद. भगवती रुग्णालयासाठी 592 कोटी रुपये, MT Agarwal रुग्णालयासाठी 498 कोटी रुपये, कूपर रुग्णालय 290 कोटी रुपये, शताब्दी रुग्णालय 502 कोटी रुपये, लेप्रेसी रुग्णालय 155 कोटी रुपये, नायर रुग्णालय 250 कोटी रुपये, भाभा रुग्णालय 297 कोटी रुपये, सायन रुग्णालय 650 कोटी रुपये, नायर दंत महाविद्यालय 151 कोटी रुपये, टाटा रुग्णालय हॉस्टेल इमारत 55 कोटी रुपये.
अर्थसंकल्पामध्ये भीती व्यक्त करताना काही विरोधी पक्षातली काही मंडळीसुद्धा काही अपप्रचार करत होती की कर वाढेल, mumbaikar नागरिकांना त्रास होईल, परंतु तशा पद्धतीचं कोणतंही या ठिकाणी जी काही कारणं सांगितली होती त्यातले कुठलीही या अर्थसंकल्पामध्ये अशी कोणतीही गोष्ट झालेली नाही जेणेकरून mumbaikar नागरिकांना त्रास होईल.
आता त्या बजेटमध्ये कुठेही दिसत नाही आहे. या बजेटमध्ये एक असं आहे की मुंबईमध्ये जे प्रवेश करणार आहे त्याच्यावर त्याचे शुल्क लागणार आहे आणि तुम्ही मुंबईकरचे जे टॅक्स पेयर्सचे जे पैसे आहे, लोकांसाठी तुम्ही जे सेवा देणार आहे त्यामध्ये सेवा कर लागू करणार आहे. हे एक निषेधाबाद आहे आणि आम्ही त्याचे पूर्णपणे विरोध करणार आणि निषेध करणार आहे.
सर्व प्रमुख रुग्णालयांसाठी 230.51 कोटी रुपयांची भांडवली तरतूद करण्यात आली. यात यंत्र आणि संयंत्र यासाठी 150 कोटी रुपये आणि पायाभूत सुविधा आणि त्यांच्या कामासाठी 75 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आपली चिकित्सा प्रकल्पासाठी 16.38 कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली. होतकरू उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी बिझनेस इन्क्युबेशन सेंटर सुरू करण्यात आलं. यासाठी Society for Mumbai Incubation Lab to Entrepreneurship या स्पेशल पर्पज व्हेकलच्या निर्मितीला मंजुरीही देण्यात आली. सातवा वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी अनावश्यक खर्चावर कपात करण्याचा निर्णय यावेळेस महापालिकेने घेतलाय. Vinayak Dawrung, TV9 Marathi, Mumbai.
Mumbai महापालिकेच्या शिक्षण विभागाचे अतिरिक्त आयुक्त आबासाहेब जराड यांनी 2019 ते 20 या आर्थिक वर्षासाठी 2773.77 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. शिक्षण समिती अध्यक्ष मंगेश सातमकर यांच्या समोर सादर करण्यात आलेल्या या अर्थसंकल्पात शिक्षण विभागासाठी अनेक तरतुदी देखील करण्यात आल्या आहेत. महापालिकेच्या शिक्षण विभागाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. सन 2019 ते 20 या आर्थिक वर्षासाठी 2773.77 कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला.
गतवर्षी 2559 कोटी रुपयांची तरतूद केली होती. या अर्थसंकल्पात शिक्षण विभागासाठी अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत. ई लर्निंगसाठी 1.30 कोटी, डिजिटल क्लासरूमसाठी 8 कोटी 24 लाख, टॉय लायब्ररी आणि नवीन बालवाडीसाठी 7 कोटी 38 लाख, मिनी सायन्स सेंटर 66 लाख, व्हर्च्युअल क्लासरूम 16.92 कोटी, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 3 कोटींची तरतूद, दर्जेदार आंतरराष्ट्रीय शाळेसाठी 2.60 कोटी, भाषा प्रयोगशाळा 1.30 कोटी, 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी टिंकर लॅब 1.42 कोटी, क्रीडा अकादमीसाठी 3.76 कोटी. वीर जिजामाता उद्यानातील पेंग्विन दर्शनासाठी दरवर्षी महापालिका विद्यार्थ्यांची वार्षिक सहल काढण्यात येणार असून त्यासाठी विशेष निधी दिला जाणार आहे.
महानगरपालिकेमार्फत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भौतिक सुविधांना प्राधान्य देऊन सर्व सोयी सुविधांसह इमारतींची पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. डेस्क बेंच, अत्याधुनिक डिजिटल क्लासरूम, ई लायब्ररी, संगणक प्रयोगशाळा, mini science centre, VTC hall, sound सिस्टीमची सुधारणा करण्यात आली आहे. तसेच इमारतीला आतून व बाहेरून रंगसंगती केली आहे.
यावर्षी नव्याने विज्ञान कुतूहल भवन उभारणी केली जाणार असून त्यासाठी 1.20 कोटी रुपये देण्यात येणार आहे. हे भवन पूर्व व पश्चिम उपनगरात होणार आहे. याशिवाय संगीत अकादमीसाठी 86 लाख, बालभवनाच्या निर्मितीसाठी 12 लाख, शाळांच्या मूल्यमापनासाठी 20 लाख, विद्यार्थ्यांना समुपदेशन सेवा 1 कोटी, जलद इंटरनेटसह नवीन दूरध्वनी जोडणी 35 लाख, शाळा माहिती व्यवस्थापन नियंत्रणासाठी 80 लाख. विद्यार्थी थेट अनुदान योजना, विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या स्टेशनरी वस्तूंची रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँकेत जमा होणार असून त्यासाठी 19.69 कोटी देण्यात आले आहेत. Vinayak Dabrum, TV9 Marathi, Mumbai.